जामनेर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किशोर दत्तात्रय पाटील यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवसाचा कौटुंबिक कार्यक्रम काल रात्री जामनेर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य असे की हा जरी कौटुंबिक कार्यक्रम असला तरी आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजयभाऊ सावकारे, बुलढाणा जिल्ह्यातील मंत्री आनंदराव फुंडकर, चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण या राजकारणातील दिग्गज नेत्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून किशोर पाटील व त्यांच्या सौभाग्यवती सुलेखा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. गिरीशभाऊ महाजन यांचे पाटील परिवाराशी असलेले नाते सर्वश्रुत आहेत. स्वर्गीय रमेश नाना पाटील यांच्याशी त्यांचे फारच जवळचे नाते आहेत. गिरीशभाऊंनी शुभेच्छा देताना स्वर्गीय रमेश नाना पाटील यांची आठवण काढली आणि पाटील कुटुंबियांशी असलेल्या नात्यांना उजाळा दिला. त्याचबरोबर या कुटुंबाने सामाजिक कार्यात केलेल्या कामगिरीचे कौतुक देखील केले. हा कार्यक्रम कौटुंबिक असला तरी मित्रप्रव परिवाराने या ठिकाणी हजेरी लावून याला आनंदाचे स्वरूप दिले. जामनेर शहरातील सर्वच समाजातील किशोर पाटील यांचे मित्र, स्नेही यांनी या कार्यक्रमाला हजेरी दिली. किशोर पाटील हे पूर्वी जामनेर ग्रामपंचायतीचे सदस्य होते. गेल्या तीन वर्षापासून ते जामनेर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आहेत. ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून त्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर दिला आहे. कौटुंबिक जबार जबाबदारी सांभाळून समाजासाठी ते देखील मोठे योगदान देत असतात. त्यांच्या पाटीलवाड्यात प्रतिवर्षी पंढरपूरला जाणारी मुक्ताई संस्थांची पालखी येत असते. किशोर पाटील यांना विवाहानिमित्त शुभेच्छा.